शाळेचा पहिलाच दिवस, नवीन गणवेश, नवीन बॅग घेऊन विद्यार्थी आपल्या वडिलांसोबत शाळेमध्ये पोहोचला. वडिलांना बाय करून तो शाळेवरच्या गेटवर जाताच अचानक बेशुद्ध झाला. म्हणून वडील जवळ गेले तर वडिलांच्या समोर त्याने आपला जीव सोडला. ह्या घटनेने वडिलांना धक्काच बसला. ही दुर्दैवी घटना इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या 12 वर्षाच्या अखिल प्रताप सिंग याच्यासोबत मंगळवारी सकाळी घडली. उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर प्रत्येकच विद्यार्थ्यांना शाळेची ओढ लागलेली असते. त्याचप्रमाणे अखिल हा शाळेच्या पहिल्याच दिवशी वडिलांकडून नवीन गणवेश घेऊन शाळेमध्ये घेतला. मात्र वडिलांना शेवटचा टाटा करून तो शाळेच्या गेटवर पोहोचताच जमिनीवर कोसळला आणि बेशुद्ध झाला. वडील धावत त्याच्या जवळ गेले आणि त्यांना काही समजलं नाही. त्याला ताबडतोब जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. तिथे त्याची प्रकृती अत्यंत गंभीर होती. ही दुर्दैवी घटना उत्तर प्रदेशमधील बाराबांकी जिल्ह्यामधील घडली. लखनौमधील चंदन रुग्णालयात त्याला हलवण्यात आले. दुर्दैवाने अखिलचा वाटेतच मृत्यू झाला. अचानक आपल्या हसत्या खेळता मुलाचा आपल्यासमोर मृत्यू झाल्यामुळे वडिलांना मात्र धक्काच बसला. आईला जशी ही बातमी समजली ती मात्र जमीनच कोसळली. अखिल हा अगदी निरोगी होता. त्याला कोणताच आजार नव्हता की तो कोणतंच औषध घेत नव्हता. मात्र अचानक त्याचा मृत्यू कसा झाला म्हणून वडिलांनी एकच टाहो फोडला. सुरुवातीला हा सायलेंट अटॅक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं, मात्र घरच्यांना विश्वासच बसत नव्हता. वडील जितेंद्र प्रताप सिंग म्हणाले की आमचा मुलगा पूर्णपणे निरोगी होता. शाळेत येण्यासाठी त्याने हट्ट केल्यामुळे त्याला नवीन बॅग, नवीन गणवेश घेतला. सकाळपासून कधी शाळेत मला सोडवताय असाच तो म्हणत होता. मात्र शाळेच्या गेटवर पोहोचताच माझ्या मुलाने शेवटचा श्वास घेतला. त्यामुळे त्यांनी एकच आक्रोश केला. अखिल हा अगदीच निरोगी आणि शांत स्वभावाचा, अगदीच मनमिळाऊ मुलगा होता. त्याच्या जाण्याने सगळीकडेच अगदी शोककळा पसरली आहे. ही दुर्दैवी घटना उत्तर प्रदेशमधील बाराबांकी जिल्ह्यातील घडली आहे. सेंट अँथनी शाळेमध्ये तो इयत्ता सातवीमध्ये शिकत होता.